नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. निराधार आणि वंचित घटकातील वृद्धांची जबाबदारी स्वीकारून जीवन आधार फाउंडेशनच्या युवकांनी जीवनदीप वृद्धाश्रमाची मुहूर्तमेढ रोवली. नगर पाथर्डी रोडवरील बाराबाभळीजवळील सैनिक नगर येथे वृद्ध आश्रमास मूर्त रूप देण्यात आले. मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून या फाउंडेशनच्या युवकांनी एकत्रित येऊन वृद्धसेवेचे व्रत हाती घेतले आहे. निराधार आणि वंचित घटकातील वृद्धांची जबाबदारी स्वीकारून जीवन आधार फाउंडेशनच्या युवकांनी जीवनदीप वृद्धाश्रमाची मुहूर्तमेढ रोवली. नगर पाथर्डी रोडवरील बाराबाभळी तालुका नगर जवळील सैनिक नगर येथे या वृद्ध आश्रमास मूर्त रूप देण्यात आले. मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून फाउंडेशनच्या युवकांनी एकत्रित येऊन वृद्धसेवेचे व्रत हाती घेतले आहे. या वृद्ध आश्रमाचा शुभारंभ अक्षय कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. शासनाच्या निधीवर विसंबून न राहता युवकांनी स्वखर्चाने हा प्रकल्प उभा केला आहे. हे वृद्धाश्रम इमारतीमधील 3 फ्लॅटच्या माध्यमातून चालविण्यात येणार असून वृद्धांची सेवा करण्यासाठी फाउंडेशनचे युवक कटिबद्ध राहणार आहेत, तर बेवारस वृद्धांचा सांभाळ देखील करणार असल्याचे पवन भिंगारदिवे यांनी सांगितले.
आधार फाउंडेशन संचालित जीवनदीप वृद्धाश्रम या वृद्धाश्रमाचं आज उद्घाटन झालेलं आहे. या वृद्धाश्रमासाठी म्हणजे ज्यांनी ज्यांनी आज आले, या आमचे पैलवान अक्षय कर्डिले, गजानन भांडवलकर, पुण्याहून आलेले आमचे मित्र दीपक भाऊ साठे, आरतीताई साठे. आज आम्ही जे वृद्धाश्रमचं काम चालू केलं आहे हे वारंवार असंच करीत राहू. वृद्धाश्रम हे ज्यांना खरंच गरज आहे आम्ही अशाच वृद्धांना इथं ठेवणार आहे. जे खरं बेवारस आहे, रोडवर फिरतात, ज्यांना कुणीही नाही, अशा वृद्धांची आम्ही सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचा आम्ही सोनंच करू एवढं सांगून थांबतो. जय हिंद.
समाजात वृद्धाश्रम असणे हे दुर्गुणांचे लक्षण आहे. मात्र निराधार आणि वंचित घटकातील वृद्धांना आधार देण्यासाठी जीवन आधार फाउंडेशनच्या युवकांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. मुलांवर योग्य संस्कार होत नसल्याने समाजात ही वेळ ओढवत असल्याची भावना याप्रसंगी अक्षय कर्डिले यांनी व्यक्त केली.
आज आपण ह्या जीवनदीप वृद्धाश्रमाचं उद्घाटन करत आहोत. खरं म्हणजे आज आपण सर्वांनीच जर बघायला गेलं तर असल्या या गोष्टीचं आपण उद्घाटन करणं हे अगदी चांगली गोष्ट आपण म्हणलो असतो, पण ही गोष्ट अगदी चांगली नाही आहे. कारण की आपल्याला सर्वांनाच माहिती की प्रत्येक माणूस असेल किंवा महिला असतील, सगळ्यांकडं आपापले आईवडील आहेत, आजोबा आजी आहेत. सर्वांनीच आपापल्या घरी चांगल्या प्रकारे आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की सगळेच आपापल्या घरी सगळ्यांचं परिवार एकत्र राहायला पाहिजे, चांगल्या प्रकारचं त्यांचा संसार चालला पाहिजे. पण आज आपण पाहतो की काही आपण सर्वजण सगळेच माणसं म्हणता येणार नाही, पण काही जण आज आपण पाहतो की व्यसनाच्या आधारी जाऊन किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्याच्या आधारी जाऊन या सगळ्या गोष्टींना करण्यासाठी भाग पाडतात. आणि आज आपण पाहतो की वृद्धाश्रम म्हणलं तर तरुण मुलं काही तर राहत नाही किंवा नौजवान जे काही युवक असतात ते काही राहत नाही. हे खास करून वृद्धांसाठीच यांनी आजचे आपले हे याचे या का जीवनप्रीत आधारित फाउंडेशनचे संचालित आपले पवनजी भिंगारदिवे यांनी खरं म्हणजे एक चांगल्या प्रकारचा सामाजिक उपक्रम याच्या माध्यमातून साधून दिलाय. आज आपण पाहतो की असल्या ह्या वृद्धाश्रमाचा आज आपण पाहिलं तर आपल्या नगर तालुकाच नाही तर नगर जिल्ह्यामध्ये कुठल्याच प्रकारचं वृद्धाश्रम हे नाही आहे. प्रथमतःच आज आपण याचं पहिल्यांदाच इथं आपल्या भागामध्ये उद्घाटन करत आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती की आपल्या भागाची जर परिस्थिती सांगायची तर परिस्थिती अजून चांगल्या प्रकारे आहे. आज आपल्याकडे अशा कोणत्याच प्रकारची केस आपल्यापर्यंत काही येत नाही की माणसं असतील किंवा नवरा बायको असतील ते आपल्या आईवडिलांना असतील किंवा सासू सासऱ्यांना असतील ते सांभाळीत नाही. असल्या प्रकारची गोष्ट आज आपल्या भागामध्ये आपल्याला शक्यतो बघायला मिळत नाही, कारण की आपल्या भागातले लोक एकदम चांगल्या प्रकारे त्यांचं जीवनाची वाटचाल चांगली नाही का आपल्यामध्ये चांगलं वातावरण निर्माण असल्यामुळं या गोष्टींना आपल्याला शक्यतो सामोरे जावं लागत नाही. पण त्यांनी एक वेगळ्या ठिकाणी जाऊन एक विचार केला की जे काय आज आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी तर काय आपल्याला पोचता येत नाही, म्हणून या फाउंडेशनच्या माध्यमातून जर आपण हे वृद्धाश्रम उघडलं तर याच्या माध्यमातून आपण जरी त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही तर या आश्रमाचा जर सगळीकडं प्रचार प्रसार झाला तर निश्चित ज्या माणसांना किंवा जे वृद्ध महिला असतील, मान्यवर असतील, त्यांना ज्या गोष्टी त्यांना जर ह्या ठिकाणची गरज असली तर आपण त्यांना घेऊन नाही, आता ज्यांना जर या गोष्टीची गरज असली तर ते इथं येऊन राहू शकतात. म्हणून त्यांनी खरं म्हणजे हे चांगल्या प्रकारचा निर्णय घेतलाय. खरं म्हणजे ह्या निर्णय घेत असताना आज आपण पाहतो की एका कुटुंबामध्ये राहत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी खर्चाची गोष्ट असेल किंवा बरेचसं परपंचाचा प्रश्न असेल, बऱ्याचशा गोष्टीचा विचार करावा लागतो. पण या फाउंडेशननी खरं म्हणजे या सर्वच फाउंडेशनच्या मित्रमंडळांनी पवनजी भिंगारदिवे असतील किंवा त्यांचे गजाननजी भांडवलकर असतील किंवा अक्षयजी भिंगारदिवे, शहाजी शेख, त्याचप्रमाणे आदेशजी भिंगारदिवे, राहुलजी जाधव हे सर्वच त्यांचे मित्रमंडळ असतील, यांनी खरं म्हणजे एक चांगल्या प्रकारचा आपल्या भागासाठी एक निर्णय घेतला आहे की आपण आज पाहतो की आपल्याला एक कुटुंब जरी सांभाळायचं म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी संघर्षामध्ये आपल्याला काढावं लागतात. पण त्यांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घेत असताना कुटुंब आणि हे पण आपलं एक कुटुंबच आहे, ज्यांच्यासाठी कोण नाही त्यांच्यासाठी आम्ही, असं त्यांनी याच्या माध्यमातून दाखवून दिलंय. म्हणजे त्यांना बऱ्याचशा गोष्टींना आज आपण पाहतो की आता वृद्धांना जरी इथं ठेवायचं जरी म्हटलं तरी आता जागा आपण उपलब्ध करून देऊ शकतात. पण आज आपण पाहतो की सकाळी त्यांचा जेवणाचा खर्च असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं जेवण, त्यांची राहायची सोय, आंघोळीची सोय किंवा सगळ्या सोय, ह्या सगळ्या गोष्टींची सोय करत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना भांडवल असेल किंवा बऱ्याचशे पैशा पाण्याची गरज पडती. खरं म्हणजे या सगळा विचार इथं आल्यावर मी खरं म्हणजे मला या कार्यक्रमाचं माहिती नव्हतं, कारण की या कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनाच यायचं होतं, पण त्यांना विविध विकास कामाचे उद्घाटन असल्यामुळं त्यांना काही या कार्यक्रमाला यायला जमलं नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती की 2 दिवसांनी आचारसंहिता लागू होणार आहे, म्हणून त्यांचे ते जे उद्घाटनाचे कार्यक्रम आहेत ते त्यांनी पहिलेच नियोजन करून ठेवले होते, म्हणून त्यांना या उद्घाटनाला येता काही आलं नाही. पण निश्चित स्वरूपात या मित्रमंडळाने जो संकल्प घेतलाय की आपण समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम करू आणि ज्या ज्या मान्यवर असतील किंवा जे गरजू असतील त्यांना मदत करण्याचे काम हे निश्चित स्वरूपात यांच्या माध्यमातून होईल. आणि याच्यासाठी खरं म्हणजे त्यांच्यावरच फक्त अवलंबून न राहता आपण इथं उपस्थित असणारे सर्वांनी जर थोडं थोडं जर योगदान दिलं तर निश्चित स्वरूपात त्यांना त्याचा चांगल्या प्रकारचा हातभार लागेल. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या फाउंडेशनसाठी किंवा या वृद्ध आश्रमासाठी ज्या पद्धतीची सोय असेल किंवा संजय गांधी निर्धार योजनेच्या माध्यमातून आज आपण पाहतो की बरेच जे काही अपंग असतील किंवा जे गरजू व्यक्ती असतील त्यांना आपण बरेच महिलांना 600 रुपये असा महिना देखील चालू करून दिलाय. आणि याच्या माध्यमातून बरेचसे आता राष्ट्रीय योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील किंवा केंद्र सरकारच्या योजना असतील, अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्याच्या माध्यमातून यांना फायदा होऊ शकतो. पण आपल्याला प्रत्येकाला त्या गोष्टीची माहिती नसती, म्हणून आपण त्याचा लाभ घेऊ शकत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या गरजू व्यक्तींसाठी जे जे करता येईल अशा सगळ्याच गोष्टींचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये आपण यांना पुरवण्याचं काम करू.
तसेच यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करून फाउंडेशनच्या युवकांनी सुरू केलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी पाहुण्यांचे स्वागत गजेंद्र भांडवलकर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ आढाव यांनी केले, तर आभार राहुल जाधव यांनी मानले. यावेळी नगरसेवक स्वप्नील शिंदे, भीमसेना माथाडीचे दीपक साठे, आरती साठे, भिंगार कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष मुसा सय्यद, माजी उपाध्यक्ष संभाजी भिंगारदिवे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, प्रकाश घोरपडे, गहिनीनाथ दरेकर, फाउंडेशनचे अध्यक्ष पवन भिंगारदिवे, उपाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, सचिव राहुल जाधव, अंशुमाला विश्वकर्मा, आदेश भिंगारदिवे, पैलवान वैभव म्हस्के, कुंदन जाधव, पवन कुमटकर, सागर थेंगट, ऑल्विन शेक्सपियर, अजिंक्य भिंगारदिवे, अशोक केदारे, संजय कांबळे, सतीश तागडकर, आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बंटी भिंगारदिवे, अक्षय भिंगारदिवे, शहाबाज शेख, आदेश भिंगारदिवे, पवन कुमुटकर आदींसह जीवन आधार फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.